नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्ते. वैभव साळुंके.
तुमचं गाव कोणतं तुमचं?
प्रसाद साळुंके. वडगाव निंबाळकर.
किती वाजता आला इथे?
आत्ता झाले 15 मिनिट.
आत्ताच आला इथे. याचा पायरा कोणाबरोबर आहे आणि याचं नाव काय?
याचं नाव मल्हार आहे.
मल्हार.
याचा पायरा कोरेगावचाच बैल आहे.
कोरेगावचं. हे नियोजन कोणी केलं पायऱ्याचं आजचं?
हनुमान इंदरकर.
कुणी?
हनुमंत इंदरकर हैदराबादचा आहे.
ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण आहे आज?
ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर.
सुट्टी मेकर
सुट्टी मेकर आम्ही स्वतः.
तुम्ही स्वतः. मला हे सांगा, आता सुट्टी मेकरचं महत्त्वाचं काय रोल असतो, म्हणजे महत्त्व काय असतं सुट्टी मेकरला बैलगाडी क्षेत्रात?
सुट्टी मेकरला महत्त्वाचं म्हणजे काय आहे, बैल व्यवस्थित थांबवला पाहिजे आणि झेंड्याचं लक्ष दिलं पाहिजे.
आणि आता पट्टीचा वापर व्हायला लागला, त्याबद्दल काय सांगाल? कसा फायदा होतो तुम्हाला?
पट्ट्या आल्यापासून सगळ्या गाड्या व्यवस्थित सुटायला लागल्या आणि त्याचा फायदाच आहे.
हां, फायदाच आहे. तुम्ही काय सांगाल, आजचं नियोजन कसं आहे?
नाही, नियोजन चांगलं आहे.
हां, आत्ता इथपर्यंत येस तोपर्यंत तुमचं रुटीन कसं होतं?
नाही काय, सकाळी निघालो लवकर, गुलाल वगैरे करून बैलाला.
खुराक ठेवला बैलाला आणि तिथनं निघालो मग.
खुराक काय ठेवता तुम्ही मैदानाच्या दिवशी
मैदान दिवशी काय बैल मिक्स त्याचा खुराक रेग्युलर आहे.
रेग्युलरचा?
हां.
तुमच्याबरोबर कोण कोण असतं?
पोरं असतात सगळे.
किती जण तुम्ही?
आम्ही 8 जण.
8 जण आहे.
ओके. हा कोणत्या खांदी पळणार आहे आज?
डाव्या.
डावी.
डाव्या खांदी. त्याच्या मागचं नाव काय?
शिवा.
शिवा.
तो कोणत्या खांदी पळणार आहे आज?
तो उजवा.
पायरा कोणाबर आहे आज?
पायरा नाही माहिती.
नाही माहीत का? बरं, चालेल. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
सोमनाथ पैलवान जळगाव.
या दोघांचं नाव काय म्हणायचं?
एकाचं लाडक्या आणि एकाचं KGF.
पायऱ्याचं नियोजन कसं आहे आजचं?
पायऱ्याचं नियोजन एक पुनवाड्यावर पाळणार आहे, एक चंदू डायव्हरने केला पाहिजे.
हां, म्हणजे नियोजन कोणी केलं आजचं पायऱ्याचं?
चंदू डायव्हर.
चंदू ड्रायव्हर. ड्रायव्हर सुट्टी मेकर कोणी आजच्या सामन्यात मैदानात?
मैदान काय पोर आपली नेहमीची असते तीच.
किती जण तुम्ही? तर आता इथे एकटाच दिसताय.
आत्ता एकटाचा बैल आणायला गेली.
हा, नाही गेलेत. बरोबर, चालतंय. कोणत्या खांदी पळतात ते?
ही दुई खांदी पळतो बैल.
हा पलीकडचा.
दोन्ही बी तो दुई खांदी आत नाही.
आणि हा
तो उजवीनं बाहेरनं, डावीनं बाहेरनं.
फाटी वगैरे बघून आला, कशी वाटते आज?
चांगली आहे फाटी.
चांगले आहे ना? बरोबर. याच्या आधी कोरेगावच्या मैदानात कधी आलेला तुम्ही?
प्रत्येक मैदानाला येतो.
प्रत्येक म्हणजे आता जे 22 तारखेला होतं त्यामध्ये
होतो की शिमेला मार खाल्ला टाका टाकी.
सेमीला 22 तारखेला नाही, किती?
आता 3 2ला.
2 तारखेला. 2 तारखेला. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
याचं नाव काय?
अर्जुन.
कुठून आला तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
पायरा कोणाबरोबर आहे आज?
KGF Birja बाजारात KGF.
नियोजन कोणी केलं?
नियोजन सिद्धू हाती काळी बुलेट बैलाचे मला.
ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण आहे आज?
सुट्टी मग त्यांचे KGF वाले.
त्यांचेच आहे.
हो.
किती वाजता आला? आत्ता आलाय काय?
हो, आत्ता थोड्या वेळ झाला.
Okay okay.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हणाला?
नमस्कार. चव्हाण, सिद्धेश्वर चव्हाण.
यांचं नाव काय?
रोमन आणि शिवा.
तो पलीकडचा रोमन का?
हां, शिवा.
आणि हा आज पायरा कोणाबरोबर आहे? दोघांचा आहे.
पायरा पायरा आज आपशिंकरांसंग आहे.
कोणत्या कोणत्या खांदी पाहणार आहेत?
डावीला डावीला खट.
डावी खाली दोन्ही.
हे नियोजन कोणी केलं आजचं पायऱ्याचं?
आम्हाला पण दिसतोय.
त्यांनी का?
मालक आहेत बैलांचे.
<laughs> चालेल, तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
याचं नाव काय? आज पिल्ल्याचं पायरा कोणाबरोबर आहे?
गिरवीच्या मोठ्या सोन्यावर.
नियोजन कोणी केलं याचं?
बाबा.
त्यांनी का?
हां.
दरवेळेस तेच करतात.
हां, दररोज दोघं जण.
याचा ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण आहे आज?
आज ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर आहे.
हां हां,
सुट्टी मेकर रफिक.
रफिक मुलतानी.
रफिक का? याची खासियत काय?
शेत म्हणजे आता कमीत कमी तर 14-15 गुलाल आहे इथं पेडगाव हिंद केसरी आदत वासरू.
हां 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 हां.
आता गेल्या आदत मैदान इथंच झालं, गट काढलेला.
हं.
2 नंबरला गाडी उतरली टाका टाकेत.
2 नंबरला उतरलं.
हां, आदतला.
आज कोणत्या खांदी पळणार आहे?
आज डाव्या दोन्ही खांदे पळतो, बाहेर नाही आत.
आज स्पेशली कोणत्या खांदी?
आज डाव्या खांदीने पळणार.
डाव्या खांदी. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हा पण तुमच्या बरंच.
हां.
नमस्कार. दोघांचं नाव काय म्हणायचं?
पिस्टन आणि हे पिस्तूल. पिस्टन, पिस्टन आणि पिस्टन.
आज कोणाबरोबर पायरा आहे?
ती पिल्लूचा बैल आहे त्याच्यावर पलीकडल्यावर.
त्याच्याबरोबर. नियोजन कोणी केलं आजचं आहे?
हे आमच्या काका.
काकांनी. दरवेळेस तुम्हीच करता?
हा.
ड्रायव्हर सुट्टी मेकर कोण आज?
ड्रायव्हर ह्याचा आहे आपला जवळचा अण्णा ड्रायव्हर.
हं, हं. फाटी वगैरे बघून आला, कशी वाटते आज?
हा, चांगली फाटी आहे.
नियोजन कसं केलं आहे आज?
आहे व्यवस्थित आहे.
चालेल. तुमच्याबरोबर कोण कोण जण, कोण कोण असतं?
ही आपली मित्र कंपनी गावातली.
सगळेजण. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. दादा, याचं नाव काय म्हणायचं? काय म्हणाला? मोन्या. आज कोणाबरोबर मोन्याचा पायरा? नियोजन कोणी केलं आजचं आहे? गावातलंच आहे. आत्ताच आला काय? बरं बरं.
याचं नाव काय?
अर्जुन.
कुणाबर आहे आज?
घरचीच गाडी आहे गावची.
त्याच्याबर.
हां.
ड्रायव्हर, सुट्टी मेकर कोण आज?
सुट्टी मेकर मीच आहे, ती रोहित ड्रायव्हर आहे.
ते आहेत का?
हां.
सुट्टी मेकर कोण?
मीच आहे.
सुट्टी मेकरचा कसा असतं, म्हणजे सुट्टी मेकरला कसा फायदा होतो बैलगाडी क्षेत्रात, कसा फायदा होतो?
काय नाही, जागेवरून सुटतो चांगला आहे.
आणि आता पट्टीचा वापर व्हायला लागला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, चांगला आहे, पट्टीचा वापर होतो ते.
आधी होत नव्हता, त्याबद्दल?
त्या गाड्या पुढं मागं सुटायच्या.
ड्रायव्हर कोण आहे, ते आहेत का? ड्रायव्हरचं महत्त्व बैलगाडी क्षेत्रात कसं असतं?
ड्रायव्हरचं महत्त्व म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मालकाचा पूर्ण विश्वास आपल्यावर असतो.
हं.
आणि आज तर काही विषय नाही, ते आमच्या दाजीचा बैल आहे आणि हे आमच्या मालकाचा, म्हणजे काय आमचा बैल स्वतःच असल्यागतच आहे, याचा काही विषय नाही.
हं.
गावचा साज आम्ही पळवणार आहे आज.
गावचा सहज पळवणार आहे.
हा, आणि गाडी पण माझ्याच नावावर आहे आणि दोन्ही बैलाच्या नावावर आहे आणि कंटिन्यू या दोन्ही बैलाची गाडी आपण स्वतः सांगतो.
हं. याचं तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचं भविष्य कसं वाटतंय?
भविष्य म्हणजे कसं आहे, नाद नीट केला तर व्हायसारखं आहे, त्यामुळे नाही काय अडचण.
हं.
आणि जर आता कसं होतंय, पट्टी झाल्यामुळं काही विषय नाही, गरीबा आणण्या वाहनाची काही हीच नाही, सगळं जिथले तिथं होतंय.
हं.
नंतर कसं व्हायचं, पुढं माझ्या गाडी व्हायची, गाडी गोता होती होत होती, आता काय होत नाही.
आता काय होत नाही.
आता सगळं जिथले तिथं व्यवस्थित आहे, त्यामुळे नाही काय अडचण.
अच्छा, या मैदानासाठी प्रॅक्टिस कशी घेतली दोघांची?
नाही काय, आमची गाडी पळते, आम्ही ह्याच्यात वर गाडी पळवलेली आहे.
हा ना.
हा, त्यामुळे नाही काय अडचण. आता आलो घेऊन, आता शेवटी कसं आहे त्याच्यावर बघू.
किती जण असता तुम्ही?
आम्ही आत्ता अजून एक दोघं तिथं मागणं येते, आता एवढे आता इथं आहेत, एवढे आहेत.
हं. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
याचं नाव काय? आज विराटचा पायरा कोणाबर आहे? पायरा कोणाबर आहे आज? आज पायरा कोणाबर आहे? कोणाबर? त्याच्याबरोबर का? त्याचं नाव काय? त्याचं नाव राणाबर.
आणि विराट.